सह्याद्रीच्या कड्यावरून उड्या घेत तो ओढ तळवटाला आला होता. तो नांदगावचा छेद करून भरधाव पूर्वेला वारणा नदीकडे गेला होता. नांदगावच्या गावदरीला त्या ओढ्याकाठी अलीकडे गणू मोहित्याचा मळा होता, तर पलीकडे हनुमा पाटलाचा मळा निश्वास टाकीत होता. ते दोन्ही मळे फळाफुलांनी बहरले होते आणि त्या दोन मळ्यांची सरहद जणू त्या ओढ्यानं आपल्या अंगावर घेतली होती. गणू मोहिते हा गावात करता करारी माणूस म्हणून ओळखला जात होता. गावात एक चिरेबंदी वाडा, शिवारात मुबलक जमीन, गावदरीला मळा नि त्या मळ्यात टोलेजंग घर, बैल, गाई, मेंढरं असा पसारा यामुळं गणूच्या शब्दाला गावात भलतीच किंमत होती. अलीकडचा हनुमा पाटील तर पोलीस पाटीलच होता. ते दोन मातबर शेजारी आज कित्येक वर्ष आपला शेजारधर्म काटेकोरपणे पाळत होते. रंगूच्या जन्मापासून जवळजवळ 19 वर्ष गणू आपल्या त्या मळ्यातच राहत होता. आज त्या मळ्यात चैतन्य खेळत होतं. दिवस उगवून कासराभर वर आला होता. तो हळूहळू आकाशाची चढण चढत होता. त्याची सोनेरी किरणं सृष्टीला उजाळीत होती. त्या प्रकाशात वारणा खोरा लखलखत होता. आंबे, उंबर, लिंब, जांभळी, चिंचा अशा अनेक झाडांच्या गर्दीत नांदगाव बसला होता. त्या पाठीमागे बेलाग सह्याद्री आकाशात डोकं लपवून उभा होता आणि पुढं काजळाच्या ओढीसारखी सुपीक शेती पसरली होती. रंगून सकाळच्या न्याहारीचा स्वयंपाक आटोपला होता. गावात गेलेला गणू अजून आला नव्हता आणि बहिणाबाई देवपूजेला बसली होती. बापू मेंढरं घेऊन रानात जायला निघाला. रंगून त्याची भाकरी बांधली. बापून वागर पाडून मेंढरं उठवली. धनगर पुढं चालू लागले नि मेंढरांची मोहर रानात निघाली. रंगू घाईघाईनं बापूजवळ आली नि हळूच म्हणाली, बापू. काय? लवकर ये. का? तुला उशीर झाला की जीव वाराहूर होऊन मन तुझ्याकडं धाव घेतं. कसं? मेंढरावानी. असं म्हणून रंगून जीभ चावली नि ती खुदकन हसली. रंगून मनाला दिलेली मेंढराची उपमा ऐकून बापू मोठ्यानं हसला आणि घोड्याचा लगाम ओढीत चालू लागला. रंगू हसत हसत घरात आली. बहिणाबाईची पूजा संपली होती. रंगून हसू चोरलं. वातावरण शांत होतं. धुक्याच्या शुभ्र थरानं दरी झाकली होती. त्याखाली डोंगरी दुनिया जागी झाली होती. पाखरं गात भराऱ्या मारीत होती. सकाळचा वनवारा घनदाट झाडीत शिरून टक्के मारीत पिळत होता. अनंत वृक्षांनी डवरलेला डोंगर डुलत होता आणि बोलत होता.
19 वर्षाच्या रंगूला बहर आला होता. तिच्या रूपानं, तारुण्यानं त्या मळ्यातील फळा फुलांशी जणू स्पर्धाच आरंभली होती. तिचं लावण्य त्या मळ्याचं वैभव बनलं होतं. पाणीदार टपोरे डोळे, रेखीव भुवया, गव्हाळ रंग आणि गालावरचं गोड स्मित व मोहक बांधा यामुळं रंगूला चटकन दृष्टच लागत होती. रंगूसाठी गावातील कित्येक टुकार पोरं झुरत होती, तडफडत होती. कैकांना वेड लागलं होतं. कित्येक आतल्या आत तळमळत होते. बहिणानं ताटात नैवेद्य भरला. ती गावाच्या नागोबाला निघाली. तोच तिला हनमा पाटलाचा लक्ष्या येताना दिसला. धिप्पाड हाडापेराचा लक्ष्या दोनच ढेंगात घरात आला. हातातील फरशी कुऱ्हाड पोटाशी धरून तो रंगूकडे पाहू लागला. त्यानं प्रचंड डोकं नि रुंद दाढी एका टावेलात बांधली होती. अंगावरची कापडं तांबड्या मातीनं मेनचटली होती. त्याचं फेफटं नाक त्याच्या रुंद चेहऱ्यावर संपूर्ण पसरलं होतं. त्यामुळं त्याची उग्रता आणखी वाढत होती. आपले बटरे डोळे गरागरा फिरवीत तो रंगूपुढं उभा राहिला आणि रंगूच्या भुवया चढल्या. काय बोलावं याचा ती विचार करू लागली. तोच बहिणाबाई म्हणाली, का रे लक्ष्मणा, का आलास? काही नाही. गणू नाना कुठे आहे? लक्ष्यानं विचारलं. रंगू चढत्या आवाजात म्हणाली, तू का आलास ते आधी सांग. मग लक्ष्या कुऱ्ह्यात म्हणाला, का मी येऊ नये? मी आलो त्यात काय बिघडलं? मी का कोण वाघ हाय? ये बाबा, तू तेवढा वाघाच्या पंक्तीला बसू नको, रंगू म्हणाली. तिनं चेहऱ्यावर लटका राग आणला. लक्ष्या बिथरला, का मी वाघाच्या पंक्तीला बसू नको तर काय लांडग्याच्या पंक्तीला बसू काय? सांगा की. ते मी कसं सांगू, रंगू हसत म्हणाली. ज्यानं त्यानं आपली पायरी जाणावी. हे ऐकून लक्ष्याला राग आला. तो म्हणाला, तू जवा तवा चिमटे काढतीस, नाना कुठाय? गावात रंगू उतरली आणि बहिणानं लक्ष्याला बसण्याची खूण केली. मग लक्ष्या उपलानी चावड्यावर बसून बोलू लागला. नानी परवा धामवाडच्या फडात दणकेबाज कुस्ती केली. अगं टाळीच झाली. मी नानाच्या पाया पडाय आलोय. ये एक कुस्ती करून तू किती दिवस पाया पडत फिरणार? रंगून त्याला छेडला आणि म्हणाले, आता पळ लवकर, आबा ग्रामपंचायतीच्या कचेरीत आहेत. तू लवकर जा, नाहीतर पुन्हा चुकामुक होऊन तुझं पाया पडणं राहून जाईल. लक्ष्या हिरमुसला, पण मनात कुढत म्हणाला, बरं बाप्या कुठाय? बाप्या? रंगू कपाळाला आठ्या घालीत म्हणाली, तुझ्या जिभेला बाक आलाय? नाय बा. लक्ष्या आपली जीभ बाहेर काढून दाखवीत म्हणाला, ही नवा का सरळ आहे की? मग तुला सरळ बापू म्हणता येत नाही? रंगून चिडून विचारलं आणि मग ते लक्षात येऊन तो म्हणाला, बापू म्हणू का बापूसाब म्हणू? पोलीस पाटलाचा मुलगा तू, तू दुसऱ्याला साब कसा म्हणशील? रंगू भुवया चढवून म्हणाली. आता पळ गावात लवकर. मग नाईलाजानं उठून लक्षा गावात गेला. त्याला रंगूचा राग आला. रंगू वयात आली तेव्हापासून हा लक्षा नाना सबबी काढून गणूच्या मळ्यात येत होता. त्याला रंगूचं वेड लागलं होतं. ते वाढत होतं. गावातील उंडगी पोरं रंगूच्या नावानं खुळी झाली होती नि आपापल्या मनात झुरत राहिली होती. त्या सर्वांच्या आघाडीवर हा पाटलाचा लक्षा होता. रंगूला एकदा तरी हाताखाली घेईन तरच बापाचं नाव सांगेन असा त्यानं पण पण केला होता. एवढंच नव्हे तर भरपेटेत रंगूचा हात धरण्याचीही त्यानं तयारी केली होती. लक्ष्मण गेल्यानंतर बहिणा गावात निघाली. जाता जाता आपली तुटलेली मण्याची पोत रंगूला देऊन म्हणाली, बसल्या बसल्या हे मणी वळवून ठेव. बहिणा गावात गेली आणि एक पितळीत मणी घेऊन रंगू मणी वळवू लागली. मणी ववता ववता हळूच तिनं मन भूतकाळात गेलं. जुन्या आठवणीचे मणी आत जमू लागले. हातातल्या पोताबरोबर आत त्यांचीही एक माळ तयार होऊ लागली. त्या सुंदर माळेत रंगू भान हरपून बसली. ते सर्व दिवस नि त्या गमती मनात उभ्या राहू लागल्या. 8 वर्षापूर्वी रंगू 11 वर्षाची होती. रोज सकाळी असाच सूर्य उगवला की ती मळ्यातून गावाकडे जात असे. आपला मळा सोडून ती ओढा ओलांडून पुढं गेली की प्रथम तिला लक्षा भेटत होता. मग ती दोघं एकमेकांना खेटून चालत. जरा पुढं गेलं की रामा खारबतेचं घर लागायचं. तिथं बापू रंगूची वाट पाहत असायचा. मग बापू, रंगू आणि लक्षा तिघं चालू लागायची. जरा पुढं गेलं की गुरुवाच्या घरापुढं पक्या त्यांची वाट पाहत उभा असायचा. ती तिघं आली म्हणजे पक्या जोत्यावरून उडी मारून यायचा आणि मग ती चौघं शाळेकडे जायची. बापू रोज चिंचा पाडी, कधी कधी चाफ्याच्या झाडावर चढून फुलं काढून रंगूची ओटी भरी आणि 11 वर्षाची ती रंगू मोहरून निघे. अशीच एकच दिवस रंगू शाळेला निघाली होती. मार्गशीर्ष महिन्याची थंडी दुपारच्या उन्हात सुद्धा अंगाला शिरशिरी आणीत होती. मनाला हुरूप वाटत होता. नाचऱ्या डोळ्यांनी बघत रंगू वाट चालत होती. लक्ष्या आपल्या मळ्यात एका झाडाखाली उभा होता. त्यानं 2 खिसे भरून शेंगा घेतल्या होत्या. एक एक शेंग खात तो झाडावरच्या पोपटांना दगड मारीत होता. रंगू दिसताच त्यानं हात आवरला आणि तो शाळेकडे चालू लागला. सूर्य उगवत होता. गावच्या कुरवानं नागोबाची पूजा आरंभली होती. तो देवळातील ती प्रचंड घंटा एकसारखी वाजवून आपली भक्ती जगजाहीर करत होता. त्या घंटानादानं नांदगाव दणाणत होता. रंगू व लक्षा खारवतेच्या घरापुढं येताच बापू आला. मग तिघं चालू लागली. थोडं चालून गेल्यावर त्यांना पक्याही येऊन मिळाला. चालता चालता बापूनं खिशातनं आपला अलगूज काढला आणि वाजवू लागला. कळकाच्या विधभर नळीला 4 छिद्र पाडून बापूनं तो अलगूज केला होता.
त्याला खरड्या मोत्यांच्या लडी लावल्या होत्या. त्या झगमगत होत्या. तो अलगूज पाहताच रंगू हर्षभरीत झाली. तो अलगूज, त्या चमकदार लडी, तो गोड नाद हे सर्व पाहून रंगूचं मन हरपून गेलं. त्या अलगुजाकडे नि बापूकडे आळीपाळीनं ती बघू लागली. ओढीनं बापूच्या जवळ चालू लागली. बापू अलगूज वाजवीत चालत होता. रंगू भान हरपून पावलं टाकीत होती. लक्ष्या आणि पक्या हे दोघे बाजूला पडले होते. लक्ष्याला राहवलं नाही. तो बापूजवळ येऊन म्हणाला, ए बाप्या, हे अलगूज मला दे. ते का म्हणून? बापूनं विचारलं. लक्ष्या ऐटीत म्हणाला, लेका पैसे घे की. मग त्या पैशाचं तू दुसरं कर. रंगू म्हणाली, नको रे बापू देऊ. पक्या लक्ष्याला म्हणाला, मळ्यातलं एक कळक मोड आणि एका नळीला भोकं पाडून वाजव. त्यो मला नका सांगू. लक्ष्या बिथरून म्हणाला, मला ती भानगड जमायची नाही. लक्ष्या अंगात तसाच डोक्यानंही आडवा होता. शिवाय पोलीस पाटलाचा लाडका लेक. त्यामुळे तो जराशा गोष्टीवर बिथरत असे. पण बापू नि पक्या त्याला भीत नसत. आधीमधी त्यांच्या चकमकीही उडत. बापू अलगूज देत नाही असं पाहून लक्ष्याला अपमान वाटला. तो ओठावरून हात फिरवीत बापूला अडवून म्हणाला, बरं बरं लका, नको देऊ, पर एकदा तुला जिवंत मारूनच पळवीन अलगूज, तरच बापाचं नाव सांगेन. बापू काहीच बोलला नाही. लक्ष्या आणि बापू वयानं सारखे होते. त्या दोघांनाही सारखे बळ होते. दोघेही आई वाचून पोरके होते. लक्ष्या पाळण्यात असताना त्याची आई मेली होती आणि बापू 2 वर्षाचा असताना त्याच्या आईवरचा डोईवरचा आईच्या मायेचा छत्र कोसळला होता. परंतु त्या दोघात बापू गरिबाचा होता, तर लक्ष्याचा बाप हनुमा पाटील वतनदार नि गबर होता. बापू तिसरी पास होऊन चौथीत आला होता आणि लक्ष्या चौथीतून पुढं जातच नव्हता. म्हणूनच बापू, रंगू नि पक्या यांचा त्याला हेवा वाटत होता. चिंचेच्या वनात नागोबाच्या देवळाशेजारीच शाळा भरली. हाडकुळ्या गुंडा मास्तरची नजर सर्व पोरांच्या डोकीवरून तळपत होती. सर्व पोरं वचकून अभ्यास करत होती आणि लक्ष्या एक एक शेंग काढून मास्तरची नजर चुकवून फोडीत होता. फोलकट दुसऱ्या खिशात ठेवून दाणा दाढेखाली धरीत होता. गुरवाचा पक्या लक्ष्याचा उद्योग पाहत होता. शेवटी तो उठून म्हणाला, गुरुजी, लक्ष्या पाटील वर्गात शेंगा खातो. तसा लक्ष्या बावरला. त्यानं मास्तरकडे पाहत घुटकी गिळून घेतली आणि मास्तरनं अंगठ्याजवळचं बोट उभं करून नाचवलं. मग लक्ष्या रडवा चेहरा करून पुढं गेला. काय खातोस? मास्तरनं विचारलं. काय बी नाही गुरुजी. लक्ष्यानं तोंडात जीभ फिरवून तोंड साफ करून घेतलं. मग खिशात काय आहे तुझ्या? मास्तरचा आवाज चढला. लक्ष्या म्हणाला, पक्या गुरव लबाड बोलतो. मी शेंगा खात नाही. पाहिजे तर झडती घ्या माझी. असं म्हणून स्वतःच त्यानं खिशातील फोलकट काढून टेबलावर ढीग लावला. मग तू ही फोलकट खात होतास? मास्तरनं दरडावून विचारलं. परंतु तिकडे दुर्लक्ष करून लक्ष्या म्हणाला, बाप्या खारवते अलगूज वाजवतो. तो अभ्यास करीत नाही. झडती घ्या त्याची.
मग तो पास कसा होतो? मास्तरनं विचारलं. आणि तू चिखलात रेडा रुतावा तसा जागचा हलत का नाहीस? लक्षाचा चेहरा अधिकच रुंदावला आणि तो जाग्यावर येऊन बसला. तसं मास्तरनं पुन्हा त्याला उठवलं आणि सांगितलं, ही फोलकट उठव इथनं. खमिसाच्या पदरात लक्षानं ती फोलकटं भरली आणि बाहेर नेऊन टाकली. मान खाली करून तो जाग्यावर येऊन बसला. सर्वत्र शांतता पसरली. मग मास्तरनं एक प्रश्न विचारला, सज्जन माणूस कसा असतो? तसा आगाऊ लक्ष्या चटकन उठून म्हणाला, मी सांगतो. नाम्या खारवत्यावानी असतो. म्हणजे कसा? मास्तरनं खुलासा विचारला. लक्ष्या ऐटीत म्हणाला, म्हणजे तो लुंगी लावतो, पाठीवर केस सोडून कपाळाला शेंद्राचा मळवट भरून हिंडतो. हट लेका. मास्तर खेकसला आणि लक्ष्या मटकन खाली बसला. शाळा सुटली. पोरं पाखरासारखी भराभरा घरांच्या ओढीनं पळत निघाली. लक्ष्या काखेत दप्तर घेऊन उगीच रेंगाळत होता. चिंचेवरल्या वटवाघळांना दगड मारीत पक्याची वाट पाहत होता. बापू, रंगू, पक्याही तिघं निघाले. तसा लक्ष्याही चालू लागला. गावाबाहेर येताच लक्ष्यानं पक्याला अडवलं. मागं पुढं पाय देऊन डोळे वटारून म्हणाला, लेका गुरुवा, मी शेंगा खात होतो, त्यात तुझ्या बाचं काय रे जात होतं? का माझी चाडी केलीस? आता बोलव मास्तरला. असं म्हणून लक्ष्यानं पक्याचा गळा धरला. दोघेही एकमेकांना हिसके देऊ लागले. पक्याला सोडण्यासाठी बापू पुढं गेला व म्हणाला, लक्ष्या सोड त्याला. तसा लक्ष्या अधिकच संतापला. त्यानं पक्याला सोडून बापूला मिठी मारली नि मग दोघांची झटापट सुरू झाली. वादीसारखा बापू करकन खाली वाकला आणि त्यानं लक्ष्याला टांग मारली. दोघे एकमेकांना घोलमडू लागले. रंगू ही मारामारी पाहून घाबरली. पक्यानं एक ओलं सोटकं काढलं आणि लक्ष्याची उघडी बाजू दिसलं की दणका देऊ लागला. इतक्यात गणू मोहिते मळ्याकडे चालला होता. त्याला पाहताच रंगू ओरडून म्हणाले, आबा, लक्ष्या बापूला मारतोय. मोहिते पुढं झाला. त्यानं झोंबी सोडवली. बापूनं अंग झटकलं. लक्ष्यानं नाक शिंकरलं आणि एकदम तो मोठ्यानं रडत मळ्याकडे पळाला. रंगूनी बापू यांना घेऊन रंगू रामा खारवतेच्या घरापुढं आला. तोच मळ्याकडून हनुमा पाटील पंजे आखडून धावतच आला. माझ्या पोराला का मारलं? ते कुणाचं दिसलं? अरे ते पाटलाचं हाय का तुम्हासनी ते घिसाड्याचं वाटलं होय? हनुमा तावा तावानं ओरडू लागला. रामा खारवते गुमानं ऐकत होता. तो अंगणात भुई टोकरीत हळूच म्हणाला, पाटील, पोरांचं भांडण मनावर घेऊ नका. मनावर घेऊ नको तर मरू देऊ होय पोर. हनुमा थरथर कापत खेकसला व म्हणाला, माझ्या देवावानी पोराला मारलं ह्याचं नाव काय? पाटी का तनतनतय? एवढा वेळ ऐकून घेऊन गणू तोंड घातलं. तो म्हणाला, आधी त्या मास्तरकडे जावा, म्हणजे तुमचं लेकरू देवावानी हाय का भूतावानी हाय ते कळल. अहो, मुलखाचं खटकूळ हाय हे लेकरू. गणूनं तोंड घालताच हनुमाचा पारा उतरला आणि तो लक्ष्याला घेऊन आल्या वाटेने परत फिरला. गणू रंगूला घेऊन घरी गेला. बापूनं दप्तर टाकलं नि जराशानं पक्याला घेऊन तो खेळाय पळाला आणि एकटा रामा खारवते गुडघ्यात मान घालून बसला. आज 4 दिवस त्याला बरं वाटत नव्हतं. ताप येत होता. त्यामुळं तो कुणाच्या रोजगाराला गेला नव्हता. आज घरात शिपीभर दाणे नव्हते, दिव्यात तेल नव्हतं. आता बापू भाकरी मागणार, त्याला काय देऊ, काय सांगू आणि कसं सांगू याचा तो विचार करीत होता. हळूहळू अंधार गडद झाला. दिवे लागण झाली. जेवणाची वेळ येऊन ठेपली. रामाचं घर त्या अंधारात बुडालं. रात्रीचा वारा येऊन त्याच्या पाखाड्या हलवू लागला. रामा तसाच अंगणात बसून होता. बापूला झोप लागेपर्यंत आपण घरात जायचं नाही असं त्यानं ठरविलं होतं. रामाच्या घरात काहीच नव्हतं. एक जातं होतं, एक शिंक होतं, त्याला एक बुट्टी लोंबत होती. पलीकडे चूल होती, ती 4-5 दिवस झालं पेटलीच नव्हती. बाणवशीवर दिवा ठणठणीत बसला होता. एका खुंटीवर एक पोतं लोंबत होतं. रामा खारवतेचं घर गावात घर होतं, पण शिवारात त्याला पसाभरही जमीन राहिली नव्हती. ती सर्व रामाच्या बापानं चिमाजी खारवतेनं गणू मोहित्याच्या बापाकडे गहाण टाकली होती. ती सोडवण्याऐवजी तीवरच अधिक कर्ज काढून चिमानं रामाचं लग्न केलं होतं आणि राम म्हटलं होतं. रामाचा धाकटा भाऊ नामा, त्याचं लग्न झालं नव्हतं. आता त्याची 25शी उलटली होती आणि आपण जन्मात लग्न करायचं नाही असा असा विचार करून तो देवऋषी होऊन त्या खोऱ्यात हिंडत होता. देवऋषी म्हणून त्याची ख्याती वाढली होती. भैरोबा, यल्लामा, म्हसोबा, नाईकबा, खंडोबा असे अनेक उग्र देव जमून नामाने एक भला मोठा देवारा उभारला होता. नामा काहीच काम करीत नसे. तो भरपूर गांजा ओढायचा. पाठीवर विपुल केस सोडून शेंदगराचा मळवट भरून आणि खाली फक्त एक लुंगी लावून तो त्या खोऱ्यात संचार करीत होता. प्रेम जुळवणं, जुळवलेलं तोडणं, मूठ मारून वैरी नाहीसा करणं, भूत काढून बाटलीत भरणं, थोडक्यात जे काम माणूस करणार नाही ते काम आपण करू असा त्याचा दावा होता. अनेक गब्बर लोक नामाच्या भजनी लागले होते. त्यामुळे त्याला कशाचीच चिंता नव्हती. तो जे मागे ते त्याला मिळत होतं. तसा तो सुखानं जगत होता. पण रामाची स्थिती बिकट होती. बापू 2 वर्षाचा असतानाच बायको मेली होती. तेव्हापासून तो स्वतःच बापूची आई होऊन बापूला जगवीत होता. लोकांची मजुरी करून एक एक दिवस रेटीत होता. बापू येऊन निजला की आपण जाऊन निजायचा असा रामानं विचार केला होता.
बुट्टीत भाकर नाही. आता बापू खेळून येईल नि आता जाऊन भाकरी शोधील याचा विचारानं रामाचं काळीज कुरतडलं जात होतं. तो गुडघे पोटाशी घट्ट धरून अंधारात निपचित पडला होता. घडोघडी ते आपले गुडघे पोटाशी अधिकच आवळीत होता. जणू त्याचं काळीजच फाटत होतं नि तो त्याला गुडघ्याचा आधार देत होता. जेवणवळ होताच पक्याच्या घरची माणसं जेवायला बसली. तसा बापू पळाला नि घरी आला. त्यानं रामाचा कानोसा घेतला. हळूच तो घरात शिरला. घरात अंधार मी म्हणत होता. मग त्यानं चिमणी चाचपून पाहिली. त्यात तेल नव्हतं. मग तो तसाच रापत रापत शिंक्याकडे सरकला. भाकरीची बुट्टी त्यानं चाचपली, पण बुट्टीत भाकरीचा मक नव्हता. भाकरी नाही हे लक्षात येताच त्याची भूक अधिकच उग्र झाली. त्यानं अंधारात पाय आपटले. त्याला रामाचा राग आला आणि भाकरी का नाही हे विचारण्यासाठी तो रामाला शोधित अंगणात धावला, पण त्याला रामा दिसला नाही. बापू पुन्हा घरात आला. भूक सारखी वाढत होती. तो बैचैन झाला. घरात दिवा नव्हता. खायला भाकर नव्हती. फक्त अंधार होता. मग बापूनं तांब्याभर पाणी पोटात ओतून घेतलं. खुंटीवरचं पोतं अंथरून नि जात्याला उसळ करून अंग टाकलं, पण भूक त्याला निजू देत नव्हती. ती जळत होती. जांभया येत होत्या, पण डोळे मिटत नव्हते. भुकेच्या आगीनं त्याला हुंदके आले नि तो धुमसत पडून राहिला. जिकडे तिकडे सामसूम झाली. गाव शांत झाला. माणसं निजली. सर्व काही निर्जन भासू लागलं. 10 घरचे तुकडे खाऊन कुत्री खुरमुंडी घालून निपचित पडली. पण बापू जागाच होता. रामा अंगणात गप्प बसला होता. बापूला झोप लागली की घरात जायचं म्हणून तो बसून राहिला होता. थोड्या वेळानं गणू मोहिते मळ्याकडून आला. तो गावात निघाला होता. रामा एकटाच बसलेला पाहून तो थांबला. झालं का जेवण? गणूनं हलक्या आवाजात विचारलं. हो, खाल्ली की भाकरी. रामा खोटं बोलून मोकळा झाला. म्हणाला, वाईच तंबाखू द्या. गणू तिथंच बसला. हातातली कुऱ्हाड मांडीवर घेऊन त्यानं चंची सोडली. रात करून गावात निघालात? रामानं सहज विचारलं. गणू म्हणाला, मळ्यात दोन गड्यासनी काम उरकना. ढोरं गुरं मेंढरं भलताच किलबिला वाढलाय. तवा वर्षाच्या बोलीनं एखादं पोर बघावं म्हणून म्हणतोय. हे ऐकून रामाला मनात आनंद झाला. तो म्हणाला, माझं ऐकता का? सांगा की. गणू हुंकारला. मन मारून रामा म्हणाला, तुम्ही माझ्या बापूलाच चाकरीला ठेवा. तुम्हासनी जे परवडल ते द्या. पोराचे हाल बघवेनात मला. आज बापू उपाशीच निजलाय. उपाशी आहे? गणूच्या काळजात कळ उठली. तो म्हणाला, वाईच थांब, मी आलो आत्ता. म्हणून तो परत मळ्यात गेला.
चार भाकरी, चटणी आणि लोटकंभर वांग्याचं कोरड्यास घेऊन परत आला आणि रामाला म्हणाला, ही भाकरी बापूला द्या आणि सकाळी त्याला मळ्यात पाठवा. भाकरी, कापडं सारं सारं माझं वर्षाला 100 रुपये देईन. मी बापूला पोटच्या पोरावानी जपीन. दुजाभाव धरणार नाही. जशी माझी रंगू तसाच तुमचा बापू. मग काय देव पावला. रामाचे डोळे भरून आले. असं थोडा वेळ बोलणे होऊन गणू आला तसाच परत फिरला. रामानं हळूच जाऊन त्या भाकरी बुट्टीत ठेवल्या आणि मग बापूला हाक मारली. म्हणाला, बापू निजलास? अरे लका भाकरी र कवा खायची? कुठं आहे भाकरी? बापू चटकन उठून बसला. ही र काय बुट्टीत. असं म्हणून रामा हसला. बापू उठला आणि बुट्टीकडं धावला. ती भाकरी, चटणी, वांग्याचं कोरड्यास पाहून तो चकित झाला. म्हणाला, अरेच्या चार भाकरी, चटणी, कोरड्यास हे मला कसं सापडलं नाही? मग बाप लेकांनी भाकरी खाल्ली. बापूनं ढेकर दिला आणि मग त्याला त्या अलगुजाची आठवण झाली. तो तो चांदण्या रात्री अंगणात बसून आपला अलगुज वाजू लागला. नगर घुमू द्या राम पोवा वाजू द्या या ओळी त्या चांदण्या रात्रीत कंप निर्माण करू लागल्या. सकाळी दिवस उगवल्यावर रामाला जाग आली. डोळे चोळीत रामानं बापूला उठवले. बापू गडबडीनं उठला आणि शाळेत निघाला. तेव्हा रामा पुढं होऊन म्हणाला, बापू पाटी ठेवून दे, आता शाळा पुरं. आपण गरीब हाय, आपणाला शाळा करायची नाही. आजपासनं तू गणू मोहित्याची चाकरी करायची. रामा कसे तरी बोलला. त्याचा घसा दाटून आला होता आणि डोळ्यात आसवानी गर्दी केली होती. रामाच्या त्या शब्दांनी बापू गोंधळला. शाळा सोडून चाकरी कर हे ऐकून तो गडबडला. एकदम त्याला रडू आलं. तो हुंदके देत म्हणाला, मास्तर काय म्हणतील? काय बी म्हणू दे, रामा गहिवरून म्हणाला, पर आधी पोटाचं ऐकायला पाहिजे. तू रडू नको, वंगाळ दिवस रडून रेटता येत नाही ती. कष्टानंच चांगला दिवस येत्याती. जा माझ्या राजा. आपला बापही रडत आहे हे लक्षात येताच बापू विचारात पडला. मनात म्हणाला, बाप इतके कष्ट करतो तर आपणाला पण काहीतरी काम उद्योग केला पाहिजे. मग बापू गप्प झाला. त्यानं डोकीवर पोत्याची घोळ केली. शाळेची पाटी देवळीत ठेवून त्यानं कोपऱ्यातली काठी घेतली आणि रोजची शाळेची वाट सोडून तो उलट्या दिशेने निघाला. मंद गतीने पावलं टाकीत बापू गणूच्या मळ्याकडे निघाला होता आणि अंगणात रामा उभा राहून त्याची पाठमोरी आकृती पाहत होता. उगवत्या सूर्याची कोवळी किरणं बापूच्या पाठ गोंजारीत होती आणि रामाच्या डोळ्यातलं पाणी त्या किरणात चमकत होतं.